गेले वर्षभर सारं काही तिच्यासाठी मालिकेवर आणि मालिकेच्या प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेमाचा वर्षाव केला. आता मालिकेत एक मोठा बदल घडत आहे, कारण मालिकेत उमाची भूमिका साकारणारी खुशबू तावडे म्हणजेच उमाई मालिकेचा निरोप घेत आहे. याला कारण ठरलंय खुशबूकडे असलेली एक गुड न्यूज. खुशबू पुन्हा एकदा आई होणार आहे. प्रत्येक स्त्रीप्रमाणे खुशबूने आपला गरोदरपणाचा सात महिन्यांचा प्रवास काम करत पूर्ण केला. त्याबद्दल खुशबू म्हणाली, उमा माझ्या हृदयाच्या खूप जवळची भूमिका आहे. झी मराठीसोबत काम करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा सारं काही तिच्यासाठी या मालिकेने पूर्ण केली. दोन हजार तेवीस मध्ये या मालिकेचं चित्रीकरण सुरू होतं. पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांनी मला प्रचंड प्रेम दिलं. यासोबतच मला एक वेगळा प्रेक्षक वर्ग लाभला. उमा आणि ही मालिका माझ्या हृदयाच्या जवळ राहील. मालिकेतील खास आठवण सांगायची झाली तर ते प्रत्येक सण, जितके सण आहेत तितके या मालिकेत आणि सेटवर आम्ही साजरे केले. गंमत अशी की काही मालिका कधी कधी आधी शूट करतात, पण आमचं नेमकं ज्या दिवशी तो सण आहे त्या सणाच्या दिवशीच आम्ही शूट करायचो. सेटवरती वेगळीच ऊर्जा असायची. अतिशय खास कारण आहे की मी उमाला आणि मालिकेला निरोप देत आहे. हा खरंच गुड बाय आहे, कारण खूप छान कारणाने बाय बोलते. मालिकेमुळे मला उमाई म्हणून ओळख मिळाली आणि आता या उमाईची खऱ्या आयुष्यात आईची भूमिका आणि कर्तव्य सांभाळायची वेळ आली आहे. या काळात सारं काही तिच्यासाठी शूटिंग करण्याचा अनुभव अद्भुत होता. सुरुवातीला मला माहीत नव्हतं की हा प्रवास कसा असणार आहे, कारण सगळं नवीन होतं, माझ्यासाठी नाही तर प्रोडक्शनसाठीही. पण मी स्वतःला एक मंत्र समजावला होता की आजचा दिवस आणि आजचा क्षण हा जास्त महत्त्वाचा आहे. प्रत्येक दिवस नव्याने सामोरं जायचं आणि काम करायचं. शूट करताना मला माझ्या क्षमतेची जाणीव झाली. या आठ महिन्याच्या प्रवासात एक नवीन खुशबू मला सापडली. सगळ्यात आधी मी झी मराठी प्रतिनिधींशी बोलले. मी त्यांना विचारलं, आता काय आणि कसं करूया? तेव्हा त्यांनी मला एका वाक्यात उत्तर दिलं की काय करायचंय, कसं करायचंय ते तू आमच्यावर सोड. तू फक्त तुझी प्रेग्नेन्सी एन्जॉय कर, बाकी सगळं आपण सांभाळून घेऊ. प्रोडक्शनमध्ये स्मिताताई आहेत, त्या सेटवर भेटायला आल्या आणि भेटून मला खूप अभिनंदन करून सांगितलं की आता फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची, आनंदी राहायचं, पौष्टिक खायचं, काही लागलं तर आम्हाला कळव, बाकी सगळं आपण सांभाळून घेऊ. पूर्ण टीमने मला साथ दिली. हा आठ महिन्यांचा प्रवास छान पार पडला. मी आयुष्यभर झी मराठीचं आणि सारं काही तिच्यासाठीच्या संपूर्ण टीमचे ऋणी राहीन. नवीन उमाची भूमिका पल्लवी वैद्य साकारणार आहे. मला प्रचंड आनंद होतोय की पल्लवीसारखी एक उत्तम कलाकार ही भूमिका साकारणार आहे. माझी कायमच या मालिकेसाठी ही इच्छा होती. मालिकेचा पुढचा प्रवास सुंदर होऊ दे, कारण मला सारं काही तिच्यासाठीने भरभरून दिलं आहे. जरी मालिकेला मी निरोप देत असली तरीही मालिकेवर माझा तितकाच जीव असणार आहे. मला पल्लवीचे मनापासून आभार मानायचे आहेत. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सदैव राहू दे. तर यापुढे तुम्ही उमाला या मालिकेत मिस कराल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.